मदतनीस महिलेचा डॉक्टर खामकर यांच्याकडून विनयभंग, घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. डॉ.हरीश खामकर यांनी दवाखान्यातील महिला मदतनीस हिचा विनयभंग केल्याप्रकरणी घोडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याने तालुक्यामध्ये एकच खळबळ. मदतनीस महिलेने फिर्यादीत म्हटले आहे की सव्वीस मे रोजी ही महिला मंचर येथील डॉक्टर खामकर यांच्या दवाखान्यात मदतनीस म्हणून कामावर रुजू झाली, परंतु संबंधित महिलेला सहा जून रोजी डॉक्टर खामकर यांनी घोडेगाव येथील असणाऱ्या क्लिनिकमध्ये कामावर या असा मोबाईलवर मेसेज पाठवला. ही महिला डॉ.हरीश खामकर यांच्या घोडेगाव येथे असणाऱ्या क्लिनिकमध्ये कामावर असताना डॉक्टरांच्या केबिनमध्ये डॉक्टर खामकर यांनी महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी खामकर यांच्यावर घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांनी सांगितले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक महेश पवार हे करत आहेत. AMBEGAON TIMES, घोडेगाव.